समजा तुमच्या फोनवर एखाद्याने रिंग दिली, एकदा दिली, दोनदा दिली, तीनदा दिली, अशी जर तो वारंवार रिंग द्यायला लागला तर तुम्ही त्याला वारंवार रिस्पॉन्ड कराल का हो? नाही करणार, बरोबर ना? तुम्हाला वाटेल की हा काहीतरी गंमत करतोय, तुम्ही त्याचा एक तर कॉल ब्लॉक करून टाकाल, बरोबर. आता अशाच काहीशा पद्धतीने समजा आपण एकदा गोड खाल्लं की रक्तामध्ये साखरेची पातळी वाढते, दोनदा खाल्लं, वारंवार जर आपण गोड खाल्लं किंवा कार्बोहायड्रेट रिच पदार्थ जर खाल्ले तर आपल्या रक्तामध्ये साखरेची पातळी वाढते, बरोबर. आता ही साखरेची पातळी जी वाढलेली असते तर ती वाढल्यामुळं इन्शुलिन तयार होतं आणि हे इन्शुलिन काय करतं, रक्तामध्ये वाढलेली साखर आपल्या पेशींमध्ये नेऊन सोडतं आणि मग त्याचं रूपांतर ऊर्जेमध्ये होतं. म्हणजे रक्तामध्ये वाढलेली साखर पेशीपर्यंत वाहून नेण्याचं काम इन्सुलिन करतं. इन्शुलिन त्या पेशीचा थोडक्यात दरवाजा वाजवतं आणि त्या साखरेला त्या पेशीमध्ये सोडतं आणि ऊर्जेची निर्मिती होते. मग आपण हसतो, बोलतो, चालतो, या सगळ्यासाठी जी ऊर्जा लागते तर त्या साखरेमधून मिळत असते. आता जर तुम्ही सातत्याने रक्तातली साखरेची पातळी जास्त ठेवली, समजा आता काहीतरी खाल्लंय, अजून थोड्या वेळाने काहीतरी खाल्लं, पुन्हा काहीतरी गोड खाल्लं, वारंवार जर साखरे खात राहिले तर काय होणार आहे, वारंवार रक्तातली साखरेची पातळी जास्त येणार आहे आणि साखरेची पातळी जास्त आली की इन्शुलिन तयार होणार आहे. आता परंतु आपण जसा तो फोन जो काही वारंवार आपल्याला फोन करतोय, जो फोन आपण इग्नोर करत आहोत, त्याच पद्धतीने ज्यावेळेस इन्शुलिन तयार होतं आणि ते साखरेला पेशीपर्यंत घेऊन जायला लागतं त्यावेळेस ती पेशीसुद्धा इन्सुलिनप्रती रेझिस्टन्स होते, म्हणजे इन्शुलिनला एक प्रकारे अवरोध निर्माण करते आणि मग ते इन्सुलिन जे आपल्यामध्ये ग्लुकोज आहे तर त्या ग्लुकोजला पेशीमध्ये ढकलू शकत नाही आणि मग रक्तामध्ये साखरेची पातळी वाढलेली राहते आणि याला इन्सुलिन रेझिस्टंट असं म्हणतात. त्यामुळे जर वारंवार तुम्ही खात असाल, वारंवार गोड पदार्थ खात असाल, कार्बोहायड्रेट रिच पदार्थ जर तुम्ही खात असाल तर रक्तामध्ये साखरेची पातळी ही वाढलेली राहणार आहे आणि इन्सुलिन रेझिस्टंट निर्माण होणार आहे, इन्सुलिन काम करणार नाही. धन्यवाद.